मी नम्रता डांगी.
माझं नाव शिरीष खंडेराव गायकवाड.
मी सुनील मानकर, राहणार कसबा पेठ.
माझं नाव संस्कृती, संस्कृती शिंदे सावकर.
मी ह्याच्या अगोदर मेट्रोमध्ये पण गेले होते, तिथे मला खूप छान वाटलं होतं. मी खूप सरकारचं खूप धन्यवाद मानते.
पहिल्यांदाच मेट्रोचा प्रवास केलेला आहे, मला खूप छान वाटलं आणि आमच्यासारख्या वयस्कर माणसाला तर खूपच सोयीस्कर आहे.
अनुभव खूप छान आहे. मेट्रोने वेळ वाचतोय. सगळ्यात मेन म्हणजे प्रदूषणापासून त्रास कमी होतोय. म्हणजे जे कसबा पेठ पासून म्हणजे सिटीतून स्वारगेटला यायला अर्धा पाऊण तास लागायचा, आता आम्ही जास्तीत जास्त 7 ते 10 मिनिटात इथे पोहोचलेलो आलोय. त्यामुळे वेळ वाचेल आणि याचा फायदा सगळ्यात जास्त नोकरदार वर्गाला होईल.
हा सुखद अनुभव, जसं काय मी परदेशात आलोय अशा प्रकारचा अनुभव मला या ठिकाणी आला.
सगळ्या इतक्या सुविधा वगैरे आहेत, इतकं बरं वाटलं की बोलून 5 ते 10 मिनिटात जे स्वारगेटला येणारं 35 मिनिटं लागत होते, ते 10 मिनिटात माणूस स्वारगेटला येतो.
शिंदे सरकार, एकनाथ शिंदे सरकार हे खूप चांगलं सरकार आहे.
जय महाराष्ट्र. शिंदे सरकारना की जे आता युती सरकार आहे त्यांचे जाहीर आभार, कारण गेले 25 वर्ष मेट्रो येईल असं मी ऐकलं होतं, पण ते प्रत्यक्षात त्यांनी करून दाखवलं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.